राणे कुटुंबाला मस्ती आणि माज आलेला आहे मग ह्यांची मस्ती शिवसैनिक उतरवणार ही नाम मर्दाची आउलाद। ही सांगत होते की आम्ही भास्कर जाधवाचा बदला घेण्यासाठी गेलोय तू जर मर्द असता तर पोलीस प्रोटेक्शन घेऊन गेला नसता ना मर्दासारखं पोलीस प्रोटेक्शन घेऊन गेला तरी देखील शिवसैनिकांनी तुला फोडलाय तोडला आहे तुला तुडवला आहे जर पोलीस प्रोटेक्शन नसतं तर तुझं पटकाच्या फटका लाल केलं असतं ही विसरून जाऊ नका आणि राणे कुटुंब म्हणजे वाघाचं दात ज्या प्रमाण काढलं जातात आणि शिकूट नसतोय अशा पद्धतीने त्यांची परिस्थिती झालेली आहे ती आता बिनकामाची सिस्टीम आहे त्यांना म्हणजे वापराने फेकून द्या अशा पद्धतीने भाजपनं त्याचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे राण्याने आपल्या अवकातीत राहावं अहो मुळात ही बेन जी आहे ते महाराष्ट्राच्या मातीतलं नाही ही बेन जी आहे नेपाळ वरून आलेली बेन आहे त्या महाराष्ट्राच्या मातीत चालत नाही आणि नेपाळला नेपाळी नेपाळे वाचमिनगिरीच करतात महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळे भास्कर जाधवांनी जी नेपाळी दोन आहेत म्हणलेलं ती वाचमिन बरोबर आहे नित्या राण्याला वाय दर्जाची सिक्युरिटी देऊन महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलेलं आहे महाराष्ट्र जळण्याचं काम केलं आहे महाराष्ट्रात राख रांगोळी करण्याचं काम या भाजपनं षडयंत्र आहे म्हणून या नित्या राण्याला वाय दर्जाची सिक्युरिटी दिलेली आहे महाराष्ट्रातल्या गोरगरिबाचं <zies> युवकांचं मराठा ओबीसी मुस्लिम यांच्या या समाजामधल्या युवकाचे डोके भडकवून दंगल घडवून महाराष्ट्राचा राख रांगोळी करण्यासाठी या गुन्हेगाराला पोलीस संरक्षण दिलेलं आहे आणि ही भाजप किती जरी यांचा यांना प्रोटेक्शन दिलं तरी या भाजपला काही या राणे कुटुंबाचा फायदा होणार नाही